नमस्कार, माझं नाव आहे राजनंदिनी विश्वनाथ कोकाटे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनेरगाव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. या पुस्तकाचं नाव आहे डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम आणि या पुस्तकाचे लेखक आहेत शंकर कऱ्हाडे. आणि या पुस्तकात एकूण 96 पेजेस आहेत. आज मी तुम्हाला या पुस्तकामध्ये मधली माहिती सांगणार आहे. या पुस्तकामध्ये डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांच्या जीवनावर आधारित आहे. वेळेप्रसंगी जीवाला जीव लावणारे मित्र डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम आणि रामनाथ शास्त्री हे दोघे खूपच चांगले मित्र होते. ते दोघे कोणाला जर कशाची अडचण असल्यास दोघे एकोणएकाची मदत करत असेत. आणि डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे 10 वर्षाचे होते आणि रामनाथ शास्त्री हे पण 10 वर्षाचेच होते. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे पाचवीत शिकत असे आणि डॉक्टर एपीजे अब्दुल कलामसुद्धा पाचवीत शिकत असे. दोघेही रामनाथ शास्त्री आणि डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे एकाच शाळेत शिकत असे आणि एकाच वर्गात शिकत असे. ते पाचवीच्या वर्गात शिकत असे दोघे पण. आणि ते दोघं सरांचे व मॅडमचे, सर्व शिक्षकांचे लाडके होते. रामनाथ शास्त्री आणि डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे सर्व शिक्षकांचे लाडके होते. त्यांना ते दोघेही समोरच्या बेंचवर, समोरच्या बाकावर बसत असे. आणि डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे दोघेही वेगवेगळ्या धर्माचे होते. डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम हे मुस्लिम धर्माचे होते आणि रामनाथ शास्त्री हे हिंदू धर्माचे होते. आणि तरी पण एकोणएकाला ते खूपच आवडत असे. दोघेही खूपच चांगले मित्र असे. त्यांना काहीही फरक नसे पडत. दोघेही वेगवेगळ्या धर्माचे असले तरी दोघांनाही काहीच फरक पडत नसे. आणि दोघांनाही त्यांचा स्वभाव सारखाच, दोघांची आवड सारखीच, दोघांचा आवड सारखीच. आणि जेवताना एकत्रित बसायचे.
जेवताना एकत्रितच जेवायचे. कधी अब्दुल कलामच्या घरी, कधी रामनाथ शास्त्रीच्या घरी. त्यांच्या आई वडिलांनाही काहीच फरक पडत नसे, काहीच बोलत नसे ते तरी. आणि पण एका दिवशी काय झालं की डॉक्टर APJ Abdul कलामचे आजोबा म्हणाले, तू याला का हिंदूला कशाला घरी आणलंस? हिंदू हे धर्माच्या आपल्या धर्मातला नाही, तू कशाला आणलंस त्याला? तर अब्दुल कलामचे बाबा म्हणाले, पण आता तू याच्याशी मैत्री तोडून दे. अब्दुल कलाम म्हणाला, बाबा मी कसं तोडू? माझा हे जीवाला जीव लावणारा मित्र आहे रामनाथ शास्त्री. तर तो म्हणाला, काय मग तू आता काय त्यांच्या संग आयुष्यभर राहणार आहे का? पण तरी म्हणाला, हो काही नाही, मी त्याचा मित्र आहे, तो माझा मित्र आहे, मला काहीही फरक पडत नाही. आणि तो म्हणाला, बर मग तू याच्याशी मैत्री कर, पण मी काहीही म्हणत नाही. तुला जर काय झालं तर मी तुझी जिम्मेदारी घेणार नाही. मग आजोबा म्हणाले, हो काही नाही, बर बर. आणि ते दोघं संगच राहायचे, संगच जेवायचे, संगच झोपायचे, संगच सगळं करायचे, संगच सगळं करायचे. आणि वावरात सुद्धा एकत्रितच जायचे, शेतात सुद्धा एकत्रितच जायचे आणि सर्व काही एकत्रच करायचे. त्यांची शाळा एकच होती, त्यांची शाळा एकच, सर्व एकच होतं, वर्ग एकच, सर्व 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 एकत्रच करायचे ते. आणि त्यांना काहीच फरक पडत नसे, तो कोणत्याही धर्माचा असो, मग ते अब्दुल कलाम मुस्लिम धर्माचा असला तरी त्यांना काहीही फरक पडत नसे. धन्यवाद.